विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपा शिंदेगट अजित पवार यांना सोडणाऱ्या जवळजवळ 15 ते 20 नेत्यांची यादीच समोर आलेली आहे. हे 15 ते 20 जण भाजपा शिंदेगट या सत्तेला सोडून महाविकास आघाडी, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या गळाला लागलेले आहेत. हे बडे नेते भाजपामध्ये आमदार, खासदार तसेच माजी मंत्री, नगराध्यक्ष, नगरसेवक, जिल्हा अध्यक्ष अशा मोठ्या पदांवरती असताना आता महाविकास आघाडीचं सरकार येणार असल्याची ठाम जनतेने महाराष्ट्रातल्या भूमिका घेतल्याची चर्चा ऐकत असताना आता हे सगळे नेते भाजपाला आणि सत्तेला सोडून महाविकास आघाडीत सामील होणार आहेत. यात पहिलं नाव आहे कोल्हापूर भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांना शरद पवार यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचे आमंत्रण दिले आहे. त्यामध्ये दुसरे भाजपाचे माजी आमदार आणि पुण्यातील जगदीश मुळीक हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात येणार आहेत, कारण तिथे अजित पवार यांचे आमदार सुनील टिंगरे यांना तिकीट मिळाल्याने ते नाराज झालेले आहेत. तिसरं नाव आहे भाजपाचे माजी आमदार आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्या वाटेवर आहेत, कारण तिथे स्थानिक आमदार दत्ता भरणे यांनाच पुन्हा तिकीट मिळणार असल्याने हर्षवर्धन पाटलांची अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे ते सुद्धा भाजपाला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत. पुढचं नाव आहे विधान परिषदेचे आमदार रणजित निंबाळकर हे सुद्धा भाजपाला सोडून पुन्हा एकदा शरद पवार यांच्यासोबत जाणार आहेत. त्यानंतर यात पुढील भाजपा नेत्याचं नाव आहे आमदार स्नेहलता कोल्हे. कोपरगाव शिर्डीच्या ह्या आमदार यांना पुढील या विधानसभेला तिकीट मिळणार नाही असं दिसतं, कारण तिथे राष्ट्रवादी अजित पवार यांचे उमेदवार असू शकतात. त्यामुळे ते सुद्धा महाविकास आघाडीमध्ये सामील होणार आहेत. सांगली जिल्ह्याचे 2 वेळा खासदार राहिलेले संजय काका पाटील हे सुद्धा आजच शरद पवारांना भेटून गेले आहेत व पुढील इच्छुक असणारे ते विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे भाजपाला हा सुद्धा तगडा झटका बसू शकतो. पुढील नाव आहे पंढरपूरमधील बडे प्रस्थ आणि ज्यांच्या इशाऱ्यावर पंढरपूर मंगळवेढ्याचा आमदार ठरतो असे परिचारक हे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांच्या गळाला लागल्याची सोलापूर जिल्ह्यात मोठी चर्चा आहे. त्यामुळे परिचारक सुद्धा देवेंद्र फडणवीस यांना सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्याकडून निवडणूक लढवून ते जिंकतील यात काही शंका नाही. पुढील नाव आहे मावळ जिल्ह्यातील बाळा भेगडे हे भाजपाचे जुने निष्ठावंत नेते, मात्र अजित पवारांचे सुनील शेळके याच आमदारांना पुन्हा तिकीट मिळणार असल्याने ते सुद्धा महाविकास आघाडीत सामील होऊ शकतात. तसेच पुढचं आणि सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे नवी मुंबईतील सर्वात मोठं नाव गणेश नाईक, माजी मंत्री, हे सुद्धा शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहेत. ते लवकरच महाविकास आघाडीत सामील होतील, कारण त्यांना आणि त्यांच्या चिरंजीवांना नवी मुंबईमधून तिकीट देणार नसल्याची महत्त्वाची माहिती भाजपच्या नेत्यांकडून मिळाल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे ते सुद्धा महाविकास आघाडीत येतील. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात येऊन ते महानगरपालिका असेल किंवा नवी मुंबईचे दोन्ही मतदारसंघ ते एक हाती जिंकतील. त्यामुळे ठाकरेंची ताकद एकनाथ शिंदे यांच्या ठाणे जिल्ह्यात वाढेल आणि एकनाथ शिंदेंना आव्हान देणारा हा गणेश नाईक हा नेता मानला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अजून कोणत्या नेत्यांचं तिकीट अजित पवार यांच्या आमदारांमुळे कापलं जाऊ शकतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.